प्रत्येक वारकऱ्यासाठी संसार म्हणजे सासर व पंढरपूर हेच माहेर आहे व त्या पंढरपूरमध्ये माझा बाप, माझी आई, माझा भाऊ आणि माझी बहीण या तिथे नांदतात अशी माझी भावना आहे. भीमा नदीच्या तीरावर असलेली पंढरी माझे माहेर आहे. माहेराची ओढ ही प्रत्येकाला कायमच असते. त्याचप्रमाणे या जगात ज्याचा कोणीच नाही त्याचा सर्व काही विटेवर उभा असलेला पांडुरंग आहे. तो पांडुरंग कृपाळू आहे, दानशूर आहे. त्याच्या पायाला मिठी मारल्यानंतर, आपल्या आई वडिलांना मिठी मारल्यानंतर जशी कृतकृत्येची भावना निर्माण होते, तशी भावना त्या सावळ्याच्या पायावर डोकं ठेवल्यावर निर्माण होते. पंढरपुरा असलेला पांडुरंग आमचा बाप आहे, कारण त्यानेच आमची निर्मिती केली. तोच आम्हाला भयापासून सोडवतो, त्यांनीच आम्हाला ज्ञान दिले, त्यामुळे तो आमचा बाप आहे. पंढरीचा पांडुरंग साऱ्या जगाचा मालक आहे, राजा आहे आणि त्या राजाची पत्नी म्हणजे रुक्मिणी माता, म्हणजेच राजमाता आमची आई आहे. माझ्या आईचे नाव सुद्धा रुक्मिणी माता. त्यामुळे बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. बंधुत्वाचं नातं असणारा आमचा पुंडलिक राया आम्हाला पांडुरंगाच्या भक्तीचा मार्ग दाखवून मार्गदर्शन करतो आहे.
आम्हाला सन्मार्ग दाखविणारी आमची मोठी बहीण म्हणजे चंद्रभागा, जी आमच्या चुका पोटात घेऊन आमच्या सर्व पापांचा ती नाश करते. आणि या सगळ्यांची भेट पंढरपूरला एकत्रित होणार आहे. त्यामुळे त्या पंढरपूरला मला नियमित जावंसं वाटतं. माझ्या वडिलांचे दैवत कृपाळा हा पंढरीनाथ, पंढरीशी जाऊ चला, भेटू रखुमाई विठ्ठला. पुंडलीक बर्वे केले तैसे भक्तीने गोविले, एका जनार्दनी नीट पायी जडली शिवीट, पायी जडली शिवीट. विठ्ठल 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 विठ्ठल.
स्त्री आणि शूद्रांचा कैवार हा नाथ महाराजांनी घेतला आणि त्यांना सुद्धा परमार्थाचा अधिकार आहे हे नाथ महाराजांनी समाजाला सांगितलं. परमार्था.